मेथीचे पराठे आहेत, त्यात गव्हाचं आणि बेसनचं पीठ वापरलं आहे. आणि हे पराठे मुलांच्या टिफिनसाठी किंवा आता मुलं सध्या पिकनिकला पिकनिकला जातात ना, त्या पिकनिकच्या टिफिनसाठी पण तुम्ही देऊ करून देऊ शकता. चला तर मी तुम्हाला याची रेसिपी दाखवते. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला मेथीचे पराठे करून दाखवणार आहे. ही बघा, मेथी घेतली आहे. मेथी स्वच्छ साफ करून पाण्यामध्ये टाकली दहा पंधरा मिनटं आणि मग ती स्वच्छ धुवून नितळत ठेवली. आणि ह्या मेथीचे देठ असतात कोवळे ना, ते बाजूला काढले. याला त्यांना मी आलं लसूण ते क्रश करताना ना त्याच्यामध्ये बारीक करणार आहे. आता मी काय करते, पहिली ही मेथी आहे ना बारीक कापून घेते विळीवर आणि तुम्हाला नंतर त्याला साहित्य दाखवू द्यायचं. हे बघा, मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. आता मी एक कोवळी कोवळी देठं काढली आहे, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर टाकणार, तीन मिरच्या टाकणार ओल्या, तीन मिरची आहे इथे. इथे लसूण घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे, सगळं बारीक करून घेणार आहे मी. इथे मी जिरं आणि ओवा घेतला आहे, ते पण बारीक ते टाकणार आहे. आणि थोडासा जिरं आणि ओवा फोडणीमध्ये घालणार आहे. आणि इथे मसाला, सिक्रेट मसाला आणि हळद ते पण मी फोडणीला वापरणार. हा याची रेसिपी आहे ना सिक्रेट मसाल्याची मी दोन दिवसापूर्वी अपलोड केलेली आहे, मग तिथे जाऊन तुम्ही बघू शकता सिक्रेट मसाला कसा बनवतो, तो पण वापरणार आहे. आणि आता मी हे पहिलं ना बारीक वाटून घेणार आहे मिक्सरला. हे बघा, मी आलं दाखवायला विसरली, आलं घेतलंय आणि हे आलं पण त्यात टाकणार आहे आणि हे बारीक करून घेणार आहे. पूर्ण बारीक करून घेतलंय. आता मी कढई तापत ठेवली आहे, कढईमध्ये तेल ओतते. तेल चांगलं तापायला द्यायचं. आता मी अर्ध जिरं मी याच्यामध्ये वापरलं, जिरं आणि हे ओवा. आता राहिलेलं जिरं आणि ओवा ना ह्याच्यात टाकायचं. हे बघा, फोडणीमध्ये टाकायचं आणि चांगले व्यवस्थित भाजून घ्यायचे. ते भाजलेला गॅस बारीक करायचा आणि हे मसाले टाकायचे. परत एकदा सांगते, मालवणी मसाला, सिक्रेट मसाला आणि हळद आणि हिंग. हा बघा, हिंग नाही दाखवला, हिंग सगळं एकत्र, हिंग पण मी याच्यात घेते थोडासा आणि डायरेक्ट तेलात टाकते. आणि लगेच हे ओतायचं, नाहीतर तो मसाला ना करपून जातील ते.
मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आणि सगळे धुवून घ्यायचं. आता चवीपुरतं मीठ घालायचं याच्यात. ते ढवळून द्यायचं. थोडं नाही एक उकळी काढायची, शिजायला द्यायचं थोडंसं. त्यात थोडं पाणी घालते आणि त्याला उकळी येऊन दे. हे बघा उकळी आली आहे. गॅस बारीक केला इथे, चांगली उकळी आली आहे. ती उकळी आली ना तर ही याच्यात मेथी टाकायची, मेथी शिजायला द्यायची. हे बघा थोडंसं पाणी टाकते म्हणजे मेथी शिजून दे चांगली. गॅस मिडियम ठेवायचा. मेथीला कड आलाय. मेथी एकदम पण जास्त आटवायची नाही, आपल्या त्याच्यात पीठ मळायचं, त्याच पाण्यात पीठ मळायचं, त्याला वरती वरून पाणी घ्यायचं नाही आहे. मेथीला चांगली शिजली आहे मेथी, बघा चांगली शिजली आहे. आणि हे गरम आहे ना, म्हणजे अजून शिजणार त्याच्यात. आता गॅस बंद करते, थंड करायला देते. तोपर्यंत मी ते चटणीची तयारी करते. तुम्हाला सॉस आवडत असेल सॉस बरोबर पण खाऊ शकता. कोथिंबीर घेतली आहे, लसूण, हे आलं आणि मिरची आणि ते हे ओलं खोबरं, एवढं साहित्य घेतलं. आणि हे घालणार आहे थोडासा आल्याचा तुकडा.
एवढं साहित्य घेतलं आणि याची चटणी वाढवतो. तुमच्याकडे जर भाजलेली चण्याची डाळ असेल ना ती पण घातली तरी चालेल. तोपर्यंत हे थंड होईल, तोपर्यंत मी हे वाटून घेते. हे बघा, चटणी इथे वाटून घेतलेली आहे. आणि तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही याला तडका पण देऊ शकता. आणि इथे मी हे बघा, हे तर थंड झालंय, मला जागा कमी पडते ओट्यावर. आणि तुम्ही गव्हाचं पीठ घेतलंय आणि थोडंसं बेसन घेतलं. मी आता काय करायचं, याच्यातच भिजवायचं, ओतून ओतून नाही घ्यायचं, डायरेक्ट त्याच्यातच भिजवायचं. आणि जसं लागेल ना तसं पीठ घालायचं याच्यात, एकदम नाही घालायचं. जेवढं पीठ भिजतं ना तेवढं पीठ भिजवायचं. हे बघा, जसं लागेल ना तसं तसं पीठ थोडं थोडं पीठ टाकायचं, एकदम पीठ नाही टाकायचं.
झाली ना.
हे बघा, अजून थोडं पीठ टाकते, एकदम पीठ टाकायचंच नाही आहे. तर थोडं थोडं घेऊन ते पीठ मळायचं आहे आपल्याला. अजून थोडंसं पीठ गरमच आहे. बेसनचं पीठ घातल्यामुळे काय होतं, त्याला चव जरा चांगली येते करायला. आता हे सगळं मी मळून घेते. पीठ याला बरोबर झालं आहे, एवढंच पीठ प्यायला. हे बघा, आणि आता पीठ व्यवस्थित मी सगळं मळून घेते. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे. तेवढाच त्याच्यामध्ये पीठ मळायचं, एक्स्ट्राचं पाणी नाही घेतलंय. हे बघा, छानपैकी पीठ मळून झालेलं आहे.
ते तवा तापत ठेवले, आता मी लाटून घेते. आपल्याला जसे जेवढे पाहिजे ना मोठे तेवढ्या साईजचे आपण गोळे करायचे, गोळे करायचे आणि लाटून घ्यायचे हलक्या हाताने, जास्त जोर नाही करायचा. आणि पराठ्यामधल्या छोटे छोटे लाटायचे, जास्त मोठे नाही लाट करायचे. म्हणजे आपला जो मोठा पापड असतो ना तेवढ्या साईजचे करायचे. पीठ हे पीठ चिपकलेलं असतं ना ते काढून टाकायचं, नाही तर काय होतं माहिती आहे, हे होतं पराठा फाटतो दुसरा पराठा लाटताना. आणि पराठे एकदम पातळ म्हणजे पातळ, आपल्या नेहमीची चपाती असते ना तसंच पातळ लाटायचा पराठा, जास्त जाड पण नाही लाटायचा, मग ते लबलबीत होतात, असं सडसडीत होत नाही. आणि ते गरम ह्याच्यात मळले तेल बिल सगळं असतं ना ह्याच्यात, सगळं त्याच्यात मळलेलं असतं, भाजी असते. छान खरपूस भाजून घ्यायचे. आताची मेथीची भाजी भर थंडीमध्ये भरपूर येते. आता तिच्या म्हणजे स्वस्त झाली आता, पहिले मध्यंतरी ती भरपूर महाग होती मेथीची भाजी, आता स्वस्त झाली. आता पराठे वगैरे मुलांना डब्याला वगैरे करून द्यायचे अशी सकाळी. काय करायचं रात्रीचं ना हे भाजीचं तयार करून रेडी करून ठेवायचं, सकाळी उठून त्याच्यात पीठ मळायचं, ते झालं. फक्त रात्री पीठ मळून नाही ठेवायचं, बाकी भाजी बिजी वगैरे सगळं ते रेडी करून ठेवायचं, शिजून वगैरे ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं.
आणि भाजायच्या अगोदर ना तेल लावायचं नाही, पूर्ण तो पराठा भाजून घ्यायचा. जरी ना तो तेल लावून भाजला ना तर नंतर तो कच्चाच दिसतो. म्हणजे आधी पूर्णपणे तो पराठा ना भाजून घ्यायचा आणि नंतरच तेल लावायचं. काय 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 वेळा असं होतं की तेल टाकलं ना किती भाजला तो ते न भाजल्यासारखाच दिसतो, तेलकट दिसल्यामुळे. नंतर काय पाहिजे ते तुम्हाला तेल, म्हणजे ते व्यवस्थित भाजला जातो. कारण ह्याला कसं, ह्या पराठ्याला कसं थोडं भाजायला वेळ लागतो, कारण आपण ते पीठ जरा ह्याच्यात मळलेलं असतं ना, आणि चपातीसारखं पटकन तो भाजत नाही. हे बघा, आता जे राहिले आहेत ना पराठे, मी सगळे असेच भाजून घेणार आहे. हे बघा, हे बघा मी केलेले पराठे आणि खोबऱ्याची चटणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.